छत्रपती शिवाजी महाराज की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
10 लक्ष रुपयाचा आपला सभा मंडप ही जागा निश्चित केली तुम्ही ना?
ठीक आहे ना, एक खोडले ना आता.
या कुदळ मारते.
कुदळ मारा.
या.
गणपती बाप्पा.
आणि सर्वांना विनंती आहे, कृपया आतमध्ये येऊन बसायचंय. या ठिकाणी या विभागाचे कार्यसम्राट खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील दादांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर आदरणीय सन्मानित करण्यात येत आहे समस्त ग्रामस्थ मंडळ पारगाव आणि भीमशक्ती मित्रमंडळ पारगाव. तसेच आमच्या विभागाचं न्याय उभे राहिले आणि त्या माध्यमातून एक दिवसात ते दवाखान्याचं काम, म्हणजे माझ्या मुलाची शस्त्रक्रिया होती दादा, आणि त्यावेळी शरद दादा जुन्नरमध्ये आमची भेट झाल्याच्या नंतर एक दिवसामध्ये ते काम मार्गी लावलं. म्हणजे सामाजिक जडणघडणीमध्ये समाजाचा वाटा तर आपण उचललेच आहे, परंतु त्यामध्ये वैयक्तिकरित्या म्हणजे वैयक्तिक जीवनामध्ये वैयक्तिक अगदी तळागाळातल्या माणसापर्यंत जाणारी ही व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेले आहेत. मागच्या वेळी पण आणि किंवा जर जेव्हापासून या क्षेत्रामध्ये प्रवेश केला माझ्यामध्ये दादा असतील, आता मला पण कळत नाही मी या माणसांचा का फॅन आहे, कारण मी बरेचसे व्हिडिओ युट्यूबला इकडे तिकडे कायम बघत असतो. ज्यावेळी बैलगाड्याची यात्रा असायच्या किंवा जो पूर्वार्ध होता बैलगाडा विमा कंपनी ती स्थापन केली, त्यावेळी दादांचे अनेक व्हिडिओ, अनेक फोटो आजही माझ्याकडे ते चित्र मी माझ्या घरामध्ये जपून ठेवलेले आहे दादांचं, की बैल झुंपत असताना दादा गाड्या मागे पळतायत, तो प्रसंग माझ्याकडे आज पण तो फोटो आहे, तो जपून ठेवलेला आहे. अशी ही व्यक्तिमत्व अगदी शेतकऱ्याच्या दारापर्यंत, तळागाळापर्यंत जाणारी ही व्यक्तिमत्व या ठिकाणी आज आपल्या गावामध्ये आलेले आहेत आणि एक काही विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि काही नियोजित कामं सुद्धा आहेत. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आपणास या ठिकाणी विनंती करतो की त्यामध्ये आदरणीय आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा मोडकळीस आलेली आहे किंवा जुनाट इमारत झालेली आहे, त्या ठिकाणी नवीन इमारतीची मागणी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला करत आहोत. तसेच स्मशानभूमी चालू आहे आणि त्या स्मशानभूमीला जी संरक्षक भिंत आहे ती भिंत सुद्धा या ठिकाणी आम्हाला आवश्यक आहे. तसेच 50% पुरुष म्हणजे पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून आज महिला उभी आहे, मग त्या महिलांची अस्मिता जोपासण्यासाठी कुठेतरी एक महिला अस्मिता भवन, तसेच पारगाव अंतर्गत जे रस्ते आहेत, रस्ते असतील किंवा पारगाव फाट्यावर अगदी ज्या वेगाने गाड्या चालतायत त्या वेगाला कुठंतरी थोडासा अडथळा बसला पाहिजे, कारण ऍक्सिडेंटचं प्रमाण भयान वाढले दादा. आणि त्यानिमित्तानं म्हणून त्या पारगाव फाट्यावर कुठं स्पीड ब्रेकर अशा बऱ्याचशा विविध मागण्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आपणास असतील आणि आपण त्या मागण्या निश्चितच पूर्ण कराल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.